Std. 3, subject English, page no. 23, spelling fun. Spelling fun म्हणजे शब्दलेखनाची मजा किंवा गंमत. तर या ठिकाणी इंग्रजी ध्वनी दिलेले आहेत. सहज तोंडी यावे आणि हसत खेळत स्पेलिंगची ओळख व्हावी यासाठी हे गमतीशीर गाणे दिले आहे. आपण ते गाऊया. B A bay, B E B,
B A B E B.
B A bay, B E B,
B A B E B.
B I B की bye,
B I B की bye.
B I B की bye,
B I B की bye.
B O बो,
B O बो.
B O बो,
B O बो.
Baby bye बो,
Baby bye बो.
बेबी बाय बो,
Baby bye बो.
B U बू,
B U बू.
B U बू,
B U बू.
बेबी बाय बो बू,
Baby bye बो बू.
बेबी बाय बो बू.
Baby bye बो बू.
बी ऐवजी सी, डी इत्यादी इतर व्यंजनाक्षरे वापरूनही या गाण्याची आणखी कडवे तयार करता येतात. तर आता या ठिकाणी आपण बी ऐवजी डी हे अक्षर घेऊन हे गाणं म्हणूया. बी ऐवजी डी घेऊन. D A day, D D, D A day, D D, D I D की डाय,
D I D की डाय.
D I D की डाय,
D I D की die.
D O D,
D O D.
D O D,
D O D.
Day D die do,
Day D die do.
Day D die do,
Day D die do.
D U do,
D U do.
D U do,
D U do.
Day D die do do,
Day D die do do.
Day D die do do.
D I do do.
तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी बी, सी, डी इत्यादी इतर व्यंजनाक्षरे घेऊन हे गाणं म्हणू शकता किंवा म्हणा. 2. Listen carefully, spell the word and write it on the board. लक्ष देऊन ऐका, शब्दात येणारी अक्षरे सांगा आणि तो शब्द फळ्यावर लिहा. तर या ठिकाणी शब्द दिलेले आहेत. तर हे शब्द तुम्हाला लक्ष देऊन ऐकायचं आहे आणि तुमच्या वहीवर किंवा फळ्यावर लिहायचं आहे. तुम्ही वहीवर लिहा. तर example, teacher day, student day अशा प्रकारे एक्झाम्पलमध्ये दिलेले आहेत. तर या ठिकाणी पहिला शब्द आहे डे. तर मी शब्द आणि अक्षर सुद्धा सांगणार आहे, तर तुम्ही ते वहीमध्ये लिहायचं आहे. Day, DAY. पुढचा शब्द आहे name, NAME. Sun, SUN. Clock, CLOCK. Mouse, MOUSE. Lamp, LAMP. Nice, NICE. Bell, BELL. Rose, ROSE. Hand, HAND. Shop, SHOP. He, HE. तर अशा प्रकारे हे तुम्हाला लिहायचं आहे. माय ओन ॲड्रेस बुक या ठिकाणी एक प्रोजेक्ट दिलेला आहे. Make a list of at least 10 of your friends and relatives. Write down their names, addresses, telephone numbers and if possible email addresses. Keep adding to the list. तुमच्या किमान 10 मित्रमैत्रिणी, नातेवाईकांची यादी करा. त्यांचे नाव, पत्ते, फोन नंबर असल्यास ईमेल ॲड्रेस इत्यादी लिहा. त्या यादीत भर घालत राहा. तर या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला 10 मित्रमैत्रिणी किंवा नातेवाईकांची यादी तयार करायची आहे. त्यांचे नाव, पत्ता, फोन नंबर आणि ईमेल असल्यास तो पण लिहायचा आहे आणि ही यादी तयार करायची आहे.